यार खिलने वाला यार खिलने. कोणी लाईक केलं? चला या. थोडा वेळच आहे फक्त, मी फक्त अर्धा तास मग जायचंय मला, ऑफिसला आलेलो आहे. कोण आहे? कोणी लाईक केलं? कोणी कमेंट करा. अरुण दादा, अरुण दादा एक नंबर लाईक दाजी, एक नंबर लाईक करून दाजी नमस्कार. नमस्कार अरुण दादा, लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं लाईव्हवर आल्याबद्दल. बघा आज सुद्धा कामावर आलेलो आहे. विजिलन्सचा राऊंड आहे, अकरा वाजता चालू होणार आहे. म्हणलं चला आता काय करावं, तर एक थोडासा अर्धा तास हे करावं, लाईव्ह घ्यावी. मग अर्ध्या तासानंतर जाणार अकरा वाजता. अकरा वाजता गेले की मग विजिलन्सचा राऊंड चालू होणार आहे. आमचा विजिलन्सचा राऊंड म्हणजे कसं असतं, पेपर वर्क असतं सगळं. तर ते त्यांच्याकडे जाऊन मग ते सगळ्या फाईली घ्यायच्या, त्यांच्याकडं तिथं बसायच्या, त्या फाईल एक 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 फाईल चेक करायच्या. आणि फाईल असतात जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर. मागच्या आठवड्यात आमच्या एक वीस एक फाईल झाल्यात. आता ह्या आठवड्यामध्ये बघू किती होत आहेत. अरुण दादा बाकी काय चाललंय तुमचं? कुठं आता शॉपवर आहात का कुठे आहे? माऊली दादा, माऊली दादा नमस्कार, जय हिंद, जय जय शिवराय. माऊली दादा आलेले आहेत आपल्या लाईव्हवर. माऊली दादा खूप खूप धन्यवाद तुमचे लाईव्हवर आल्याबद्दल. दाजी साहेब जय शिवराय, जय शिवराय. अरुण दादा म्हणतात माऊली दादा नमस्कार, एक नंबर काम आहे दाजी तुमचं. हो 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 नाही अहो लय त्रास आहे माहिती आहे का, ते प्रत्येक एक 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 आम्हाला विचारतात, हेच का असं लिहिलं आणि तेच का तसं लिहिलं. माऊली दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद माऊली दादा लाईक केल्याबद्दल. माऊली दादा म्हणतात अरुण दादा साहेब जय शिवराय. अरुण दादा म्हणतात जायचं दाजी ड्युटीवर आता. ओके ओके अरुण दादा. अरुण दादा म्हणतात घरीच आहे अजून, जायचं आहे. बरं. माऊली दादा म्हणतात ऑन गाडी चालवत आहे, ऑन गाडी चालवत आहे. माऊली दादा गावडी गाडी हळू चालवा. आणि कुठं शेतात निघालाय का बाहेर निघालात कुठं तुम्ही माऊली दादा? हळू चालवा. चहा नाश्ता झालाय ना सगळ्यांचा? चला या, अजून दोघं कोण कोण आहेत सीसी मध्ये, या खाली.
फक्त अर्धा तास आहे मी. अकराचा टायमिंग दिलेला आहे आम्हाला. अकरा वाजता सगळे फाईल घेऊन जायचं आहे. म्हणजे आमच्या फाईल रेडी आहेत तिथंच, फक्त जाऊन बसायचं आहे. अरुणदादा म्हणतात की माझं तर जेवण झालंय राव आता. नाही बरोबर आहे अरुणदादा, गावी असले तर नंतर या टायमिंगला तर जेवणच होतं. आता आम्ही पण कधी गावी असतो ना तर ह्या टायमिंगला आमचं म्हणजे बऱ्यापैकी जेवणच असतं. शक्यतो नाश्ता फार कमी असतो आणि जेवणच असतं. आणि जेवण म्हणजे आपल्या गावाकडं तेच नाश्ता म्हणतात. पाऊस चालू आहे अरुणदादा, माऊलीदादा तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? माऊलीदादा म्हणतात ऑन. हो हो, पाऊस चालू आहे का तुमच्याकडं? आमच्याकडे तर पाऊस चालू आहे. पावसाचं अवघड आहे. चला या या लवकर या. आणि अरुणदादा म्हणतात रात्री झाला दाजी आमच्याकडे पाऊस, आता नाही, आबाळ आहे फक्त. रात्री एकदम मस्त पाऊस झाला पाहिजेत. अच्छा अच्छा, हा रात्री काल झाला ना आमच्याकडे तर काल रात्रभर पण पाऊस चालू होता. आणि आज येत होतो तर थोडासा हलका फुलका होता पाऊस, पण आता इकडं आल्यानंतर मी अंधेरीला आल्यानंतर भरपूर पाऊस आहे. कोण आहे अजून एक? शुभंगीताई, शुभंगीताई नमस्कार. जय भीम, जय भीम संजय दादा. शुभंगीताई म्हणतात. शुभंगीताई लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे तुमचं. आणि गुड मॉर्निंग शुभंगीताई म्हणतात. गुड मॉर्निंग शुभंगीताई, गुड मॉर्निंग. शुभंगीताई, चहा नाश्ता वगैरे झाला का तुमचा? अरुणदादा नमस्कार. शुभंगीताई म्हणतात. शुभंगीताई नमस्कार. अरुणदादा म्हणतायत. आणि शुभंगीताई म्हणतात हो दादा चहा नाश्ता झाला. बरं बरं. शुभंगीताई पाऊस चालू आहे का तिकडं? शुभंगीता पाऊस चालू आहे का तिकडं? दादा लाईक केलं आहे, सॉरी काम आहे, बिझी आहे, बाय. ओके ओके ताई, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हवर आल्याबद्दल, लाईक करून तुम्ही गेलात त्यामुळे खूप खूप धन्यवाद ताई तुमचं. आणि माऊली दादा म्हणतात शुभंगी ताई जय शिवराय. नाही काय हरकत नाही शुभंगी ताई, तुमचा वेळ बहुमूल्य वेळ देऊन तुम्ही आलात लाईव्हवर, खूप खूप धन्यवाद. आणि शुभंगीताई म्हणतात माऊली दादा नमस्कार. शुभंगीताई म्हणतात बाय बाय. ओके ओके शुभंगीताई. माऊली दादा, अरुण दादा, शुभंगीताईंना थोडंसं काम असल्यामुळं शुभंगीताई आता जरा जात आहेत. नाही साहजिक आहे, लेडीज असल्यामुळं थोडंसं काम असतं. नाही काय हरकत नाही ताई.
बापरे, सॉरी. नहीं जाना. माऊली दादा म्हणतात ऑन आहे, गाडी चालवत आहे. माऊली दादा सावकाश गाडी चालवा, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सार सावकाश गाडी चालवा. आहे मग फक्त मी दहा मिनटं आहे, मग नंतर मी दुपारी येतो वाटल्यास दुपारी. आता सहज म्हणलं चला की हे करावं म्हणून, ब बाकी काय नाही. दुपारी येईल मी, दुपारी साडेबारा एक म्हणजे आमचा एकचा टायमिंग आहे जेवणाचा, एक ते दोन. तर मग मी दीड वाजता येईल एक अर्ध्या तासासाठी. हम्म, माऊली दादा म्हणतात ऑन. ओके ओके माऊली दादा. आहे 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 माऊली दादा आहेत आहेत आहेत. आहे माऊली दादा, आम्हाला माहिती आहे की तुम्ही आमच्याबरोबर शेवटपर्यंत आहात आणि असणार आहात, काही काळजी नाही आहे आम्हाला. माऊली दादा आहेत आहेत, धन्यवाद धन्यवाद माऊली दादा. माऊली दादा मी पण आता पाच मिनिटांनी जातो, कारण मग जाऊन दे, असून दे, जाऊन थोडीशी मी माझ्या फाईलची तयारी करतो, नाही तर मग परत मग त्यांच्यासमोर बोंबाबोंब करायला लागेल. अं, दाजी तुमचा नाश नाश्ता झाला का? हो हो, सकाळी नाश्ता करूनच आलो मी, चहा आणि बिस्किट खाऊन आलेलो आहे मी. आज थोडंसं लवकर आलतो विजिलन्सचा राऊंड असल्यामुळं. संध्याकाळी संध्याकाळी मग उशीर होतो, कारण ते मग ते विजिलन्सच्या साहेबांचं कसं, ते दुपारी जेवायला जातात, त्यांचाही खर्च आम्हालाच करायला लागतो. संध्याकाळी एखाद्या वेळेस मग परत ते म्हणतायत की चला थोडंसं वेळ करू थांबू, मग त्यांचा जेवणाचा खर्च परत करायला आम्हाला लागतो. अवघड आहे सगळं. मागतो मी आता, मागतो आता, मागतो मी आता.
चला तर येतो मी, बाय. परत भेटू आपण बारा सॉरी साडेबारा एक वाजता पुन्हा भेटू आपण. ओके चला बाय माऊली दादा, बाय अरुण दादा, आणि अजून कोण सी सी मध्ये असेल, शुभांगीताई बाय. ओके चला बाय.